राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वराज्य सप्ताहाचा समारोप माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी चित्रकला, निबंध, रांगोळी आणि वक्तृत्व स्पर्धेनं केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वराज्य सप्ताहाचा समारोप माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी श्राविका प्रशालेत चित्रकला, निबंध, रांगोळी आणि वक्तृत्व स्पर्धेनं केला. या प्रसंगी प्रशालेतील महिला शिक्षकांनी छत्रपती शिवराय यांच्यावर गीत सादर केलं. पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ यांनी शिवरायांचा जीवनपट मांडला. अनेक विद्यार्थ्यांनी शिवरायांचा जाज्वल्य इतिहास आपल्या वक्तृत्वातून मांडला. यावेळी माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी आपले विचार मांडले. या स्वरा स्वराज्य सप्ताह समारोपास राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते श्रीनिवास कोंडी, उमाबाई श्राविका प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, राष्ट्रवादीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, महिला प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, चाचा सोनवणे, आलमेराज आबादीराजे, इरफान शेख आदी उपस्थित होते. प्रशालेतील कलाशिक्षक प्रवीण कंदले यांनी छत्रपतींचं काढलेलं चित्र सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. त्यांचा शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन ऋषभ सोनटक्के यांनी तर आभार प्रदर्शन अनुप कस्तुरे यांनी केलं.